नमस्कार श्रोते हो. प्रत्येकाला असं वाटत असतं की आपलं एक कुटुंब असावं. आता कुटुंब जेव्हा वाढतं तेव्हा नेमकं काय होतं की एक पिढी आणि दुसरी पिढी, म्हणजे प्रत्येकाला आपल्या कुटुंबात लहान मूल असावं आणि हे लहान मूल मोठं झाल्यानंतर आपलं नाव त्यांनी पुढे चालवावं, अशी एक संकल्पना आपल्या संस्कृतीने, म्हणजे प्रत्येक जगातल्या प्रत्येक देशातल्या आणि प्रत्येक धर्मसंस्कृतीच्या माणसाला दिलेली संकल्पना आहे. या संकल्पनेला नैसर्गिकरित्या जेव्हा खीळ बसते किंवा ते शक्य होत नाही तेव्हा त्याला उत्तर विज्ञानाने दिलेलं आहे. असं उत्तर देणाऱ्या डॉक्टर इंदिरा हिंदुजा, ज्यांना पद्मश्री या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेलं आहे, त्या आज रेडिओ देवगिरीच्या स्टुडिओमध्ये उपस्थित आहेत. डॉक्टर, आपलं आमच्या रेडिओ देवगिरीच्या वतीनं आणि आमच्या श्रोत्यांच्या वतीनं खूप खूप धन्यवाद, आपण इथे आलात. तुमच्याशी आमच्या श्रोत्यांच्या वतीनं तुमच्याशी बोलण्याची संधी आपण आम्हाला दिलीत. माझ्याबरोबर आहेत डॉक्टर रोजेकर, त्याही आपल्याला काही प्रश्न विचारणार आहेत. आम्ही दोघं मिळून आपल्या कार्याची ओळख आमच्या श्रोत्यांना करून देणार आहोत. मला असं विचारायचं की पहिलं आपलं शिक्षण नेमकं कुठे झालं?
मी प्रथम तुमचं अभिनंदन करते की श्री दोन आपने मला ह्याच्या लायक विचारलं आणि हे प्रश्नासाठी मला इकडे बोलवलं. माझं प्रथम शिक्षण सुरू झालं ते बेळगाव गावात एका म्युन्सिपल स्कूलमध्ये.
बर.
तेव्हा लहानपणी म्युन्सिपल स्कूलमध्ये पाटी आणि दफ्तर आणि ते त्याच्यावर जे लिहितात खडू किंवा काय असतं ते घेऊन मी शाळेत जात होते.
हां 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 हां. हं.
प्रथम माझं प्रायमरी एज्युकेशन त्याच स्कूलमध्ये झालं आणि ग्रॅज्युअली मला त्याच्यानंतर प्रायव्हेट स्कूलमध्ये जागा मिळाली.
हं. हं.
तेव्हापासून मला एक छोट्याशा इन्सिडन्सनी हॉस्पिटलमध्ये जावं लागलं.
हं.
मला काहीतरी लागलं होतं आणि तिथे गेल्यानंतर तेही मी जनरल हॉस्पिटलमध्ये गेले.
हं.
त्याच्यानंतर झाल्यानंतर प्रथम माझ्याकडे एक नर्स आली, जिनी अशी चौकोनी स्टार्च नाईस अशी कॅप घातलेली होती आणि तिला बघून मी इतकी इम्प्रेस झाले की मला हेच व्हायचं आहे पुढे, मी अशीच हॉस्पिटलमध्ये काम करणार.
कॅप घातलेली होती. हं. बरं बरं बरं.
दोन तासांनी एक डॉक्टर आले कोट घालून आणि त्याच्याबरोबर आणखी दोन तीन लोकं कोट घालून, आणि ती लोकं अगोदर मला भेटून गेली होती, कसं काय मला मार लागला हे विचारून, आणि ते त्यांना सांगायला लागले.
हं. हं. हं.
तर मला असं वाटतं की हे तिच्याहीपेक्षा मोठे आहेत, मी ते नाही होणार.
अच्छा.
ती त्यांच्याबरोबर उभी आहे आणि त्यांना जर का मला तपासायचं असेल तर ज्या वस्तू पाहिजेत त्या देत होती.
हं.
नाही नाही नाही, मला तर कोट घालूनच फिरायचं आहे.
हं.
हे माझ्या मनात लहानपणापासून, तेव्हा मी जास्तीत जास्त आठ नऊ वर्षाची असे आणि तसं होतं.
बरं, बरं, बरं. हं.
आणि मी एका ऑर्थोडॉक्स फॅमिलीमधून येते आणि आमच्यामध्ये higher education for the women was not so popular.
हं. हं.
पण I was determined, अशा मनात असं कोरून ठेवलं होतं की मी हेच कोट तर घालणारच.
हां, की हेच व्हायचं आहे. हं.
आणि हळूहळू एस एस सी झाले, तिथे माझं चांगलं केलं. नंतर प्री युनिव्हर्सिटी, तिथेही माझे मार्क चांगले आले.
हं.
आणि मग मी सांगितलं मला पुढे जायचं आहे.
हं.
आणि पुढे जायचं तर माझ्या लक्षात होतं की मला डॉक्टरच बनायचं.
डॉक्टरच व्हायचं आहे.
आणि मी माझ्या फॅमिली लोकांना सांगितलं की मला डॉक्टरीसाठी जायचं आहे.
हं.
आणि तेव्हा डॉक्टरचे कॉलेज किंवा हे बेळगावमध्ये नव्हतं, हुबळीला होतं.
नव्हते.
आणि we being a reserved protective family, मला त्यांनी परमिशन दिली नाही की तू घरापासून दूर एवढी राहा.
अच्छा, अच्छा. हं. हं. हां.
पण त्याच वेळेला माझ्या वडिलांचं येणं जाणं मुंबईमध्ये होतं आणि कधीकधी ते मुंबईला येताना दोन दोन तीन तीन आठवडे राहायचे आणि एक अशी खोली घेऊन ठेवली होती.
हं. हं. हं.
तर मी म्हणते मी तुमच्याबरोबर येते.
तुमच्याबरोबर.
आणि तिकडे सगळी इन्क्वायर केली तर कळलं की माझी pre university from Karnataka state is not recognised.
<chuckles>
मग मला तर इंटर सायन्स करावंच लागेल.
अरे बापरे!
आणि थोडासा तिकडे मला प्रॉब्लेम आला किंवा चेंज ऑफ स्टेट मला थोडा, पण एका कॉलेजमध्ये ॲडमिशन तर मिळाली आणि लकीली ते कॉलेज माझ्या घरापासून दहा मिनटाच्या वॉकिंग डिस्टन्सवर.
हं. हां. हं.
आणि लगेच म्हणाले ओके ठीक आहे.
जवळच होतं. ठीक आहे.
आणि मी करायला लागले. त्याच्यातही मला चांगले मार्क मिळाले आणि मी मेडिकलमध्ये गेले. There were lot of discussion in the house, जाऊया नको जाऊया, पाठवूया नको पाठवूया.
हं. हां, हां, हां.
इव्हेंच्युअली डिसिजन झालं, अजून लहान आहे, मोठ्या बहिणीचं लग्न व्हायचं आहे, तोपर्यंत तिला शिकू देत, बघू कुठपर्यंत जाते.
हं. शिकू द्या. हं, हं.
आणि असं करता करता मी एम बी बी एस झाले.
हं.
आणि जेव्हा मी एम बी बी एस झाले, सर्वात आनंद माझ्या वडिलांना झाला.
वाह! वाह!
He was so proud की एकदा त्यांच्या मनात आलं असेल की या साड्या कुठे मिळतात.
हं.
मग कोणीतरी सांगितलं हँडलूम हाऊस. ते हँडलूम हाऊसमध्ये गेले अँड प्राऊडली the cells गर्लला सांगितलं, हे बघ माझी मुलगी डॉक्टर झाली आहे आणि मला काहीतरी त्यांना द्यायचं आहे.
हं.
आणि त्यांनी मला एक टसर सिल्कची साडी विकत देऊन दिली आणि ती साडी अजूनही आहे माझ्याकडे.
वाह! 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 क्या बात है! वाह!
बिगनिंगला मी कुठल्याही फंक्शनला जात होते तेव्हा ती साडी नेसून जात होती.
तीच साडी नेसून. हं, हं, हं.
आणि त्याच्यानंतर मला रेझिस्टन्स घरून आला नाही.
हं.
ते म्हणाले, ओके, तू कर जे करायचं असेल.
वाह!
पोस्ट ग्रॅज्युएशन झाले, एम डी झाली आणि प्रथम माझा सब्जेक्ट मला मी पेडियाट्रिक करायचं होतं.
हं. हं.
फॉर सम अनफॉर्च्युनेट रिझन मला पेडियाट्रिक्स मिळालं नाही आणि मी गायनॅकमध्ये गेले.
हं.
आणि मला गायनॅक विषय माझा विषय नव्हता, ते मला आवडायचं नाही.
पण तो अनफॉर्च्युनेट
तरी पण because you saw those newborn आणि त्या न्यूबॉर्नमध्ये जे काही असायचं आणि ते बोलू शकत नाही, त्याच्याबद्दल मला वाटायला आणि हे असं का झालं म्हणून आपण बघूया.
हं. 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 पण एक सांगू का डॉक्टर, की तुम्ही पेडियाट्रिककडे न जाता गायनाकॉलॉजी हा विषय घेतला, तो सगळ्या अर्थाने आपल्या सोसायटीसाठी खूप महत्त्वाचा आहे. कारण नंतरचं जे तुमचं काम आहे ते म्हणजे नतमस्तक व्हावं अशा पद्धतीचं काम आहे. म्हणूनच जरी तुम्ही दुर्दैवानं हा शब्द वापरला असला तरी आम्ही तो सुदैवानं असा शब्द घेणार आहोत.
हे तुमचं विचारच आहे, पण जेव्हा मी गायनॅकमध्ये गेले तेव्हा तो सब्जेक्ट मला आवडायचा नाही, पण कसंही करून पास तर व्हायचं होतं आणि मी पास झाले.
बरोबर आहे, ठीक आहे. हं.
आणि त्याच्यानंतर मला विचार आला की हे आपण प्रॅक्टिस करणार नाही.
हं.
त्यावेळेला ब्रेड अँड बटर काय, आपल्याला नॉर्मल डिलिव्हरी किंवा अबॉर्शन किंवा हे ते, आणि त्याच्यामध्ये मला इंटरेस्ट नव्हता.
हं. हं. हं.
आमचं हॉस्पिटल के ई एमच्या बाजूलाच एक इन्स्टिट्यूट होती I C M आरची, सेंट्रल गव्हर्मेंटची, आणि तिथे नाव होतं रिसर्च इन रिप्रोडक्शन.
अच्छा. हं. अच्छा. हं.
आणि म्हटलं की हे मूल होण्याची रिप्रोडक्शन सिस्टम आहे, त्याच्यामध्ये काय रिसर्च होत असेल.
रिसर्च काय?
आणि तो शब्द मला अतिशय अट्रॅक्टिव्ह वाटला की इथे काहीतरी होणार. आणि त्याच वेळेला वर्ल्डमध्ये टेस्ट ट्यूब बेबी बॉर्न झाली होती, लुईस ब्राऊन. तर म्हटलं हे शक्य होऊ शकतं तिथे.
येस.
आणि एकदा I just gathered my courage and entered that आणि फाउंड आउट की तिथे एक सायंटिस्ट आहेत, ते ॲनिमलमध्ये हे रिसर्च करतायत.
अशा पद्धतीचं काम करत होते.
आणि मी जाऊन त्यांना भेटले. म्हटलं मी बाजूच्या समोरच्या इन्स्टिट्यूटमध्ये डॉक्टर आहे के ई एमध्ये, आणि मला जर का बघायला मिळेल का.
हं.
आणि that was a great respect for K E M hospital, which is also now also.
हं, हं, हं. हं. हं.
आणि मी जॉईन केले, ते अग्री झाले. आणि मी जेव्हा माझं काम संपेल, चार वाजता मी सुटेन, घरी जाऊन प्रथम तिकडे जायची, त्याच्याबरोबर बसून त्याच्या गप्पा मारायच्या, त्याचं सगळं वर्क बघायचं आणि ते हॅमस्टरवर काम करायचे.
हं. हं. अच्छा.
इव्हेंच्युअली जेव्हा मला कळायला लागलं की असा एक दिसतो, असा हे ॲनिमलमध्ये, आणि असे स्पर्म दिसतात, हे होतं.
हं,
तर तेव्हा मी त्यांना सांगितलं की आपण ह्युमनमध्ये का नाही करू शकत?
हं, हं.
तर मी करते तसं, तुम्हाला मदत देईन मी तुम्हाला मटेरियल. तर ते म्हणाले, शक्य होईल का? म्हणजे जे काय परमिशन घ्यायची असेल तुम्ही घ्या आणि मी जे काय परमिशन घ्यायची असेल मी के यूमध्ये घेता.
हं.
आणि प्रत्येक हॉस्पिटल, प्रत्येक institute has two organization, first scientific committee, then ethics committee.
हं. हं, हं.
Ethics committee and scientific committee K एमधून.
हं.
तर मी तिथे अप्लाय केलं, यांनी इकडे अप्लाय केलं.
हं.
टू my good लक आम्हाला परमिशन मिळाली.
क्या बात है! वाह! वाह!
आणि मग मी खरं म्हटलं तर सुरुवात केली I V एफला फक्त शिकायला, बघायला कसं होऊ शकतं.
हं.
होईल असं कधीच आपलं ठेवलं नाही, आपल्याला फक्त शिकायचं आहे बस.
हं.
मॅडमची तशी मॅक्सिमम गोष्ट मला माहिती आहे आणि I feel fortunate enough की मला हे सगळं खूप जवळून मॅडमसोबत राहून बघायला मिळालं. पण आजचा ह्या गोष्टीचा एक मी ॲडव्हान्टेज घेते की तुम्ही जो काही प्रयत्न केला, त्याच्यामध्ये जे काही अडथळे आले, जे काही तुमचं स्ट्रगल आहे, त्याच्यातून जी ही सक्सेस स्टोरी झाली आहे. तर फर्स्ट टेस्ट ट्यूब बेबी झाली, scientifically documented first test tube baby झाली, पण त्याच्यामध्ये जे स्ट्रगल्स आले तरी पण तुम्ही ज्या यांनी ती सुरू ठेवली, तुमचे प्रयत्न सुरू ठेवले, त्याबद्दल तुम्ही सगळ्यांना काय सांगाल?
आरती, मी जर का सांगायला गेले काय स्ट्रगल झाली तर मला असं वाटत नाही आपल्याला दहा मिनटं पुरतील. पण आता जे मला थोडंसं सांगता येईल ते मी सांगते.
हं, हं.
कुठलीही वस्तू अचीव करायला तुम्हाला काय गोल्डन प्लॅटफॉर्म मिळत नाही किंवा सगळी तयारी मिळत नाही.
हां, नाही, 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 नाही. हं. बरोबर आहे.
प्रथम तर आपल्याला जेव्हा आपण परमिशन घेतो, हजारो डोळे तुमच्यावर बघतात की काय करतात ते तुम्ही, आणि जे करायचं असेल that you have to do it ethically and clinically.
अगदी बरोबर आहे. हो, हो, हो. हं.
प्रथम तो ह्युमन एग कसे काढायचे, केव्हा काढायचे, कसे दिसतात, what is the difference between human egg and animal egg, त्याच्यासाठी.
हं. हं.
आणि whether my boss, I was a junior doctor, will allow me or no. But just because माझ्याकडे परमिशन होती सायंटिफिक कमिटीची आणि एथिक, I was allowed.
हं, हं. हं. हं.
तो अलाउड नाही, with the you know not very happy feelings, पण I use to do.
हं.
जेव्हा ती लोकं यायची फॉर स्टरलायझेशन आणि मी काय करायची, त्यांना मूल नको होते, आपल्याला ट्यूब बांधायची आहे.
हं.
मी त्यांना सांगायची किती वर्ष, किती महिन्याची तुझी सायकल आहे, आणि we know मध्ये ओव्ह्युलेशन होतं आणि मी थोडी पोस्टपोन करून किंवा प्रीपोन करून त्याच वेळेला करायची.
हं. हं.
आणि I used to get lot of firing from my boss की why postpone, this is a national program, तू असं करते तसं करते.
हं.
असे करता करता त्याच्यातून फॉलिकलमधून लेप्रास्कोपीमधून एक काढले. पण एक दिवस माझा जायचा नाही जेव्हा मला फायरिंग मिळायची नाही आणि माझं नाव डीनपर्यंत जायचं नाही.
मॅडम, अ, अजून एक प्रश्न याच्याशी रिलेटेड. माझ्या एज जे आता जे काही डॉक्टर्स आहेत किंवा आता जे स्टुडंट डॉक्टर्स होतात, प्रत्येकाचं एक स्ट्रगल स्टोरी आहे. प्रत्येकजण आपापल्या ठिकाणाहून शिकून मोठं व्हायला बघतोय. तर अ, तुम्ही ह्या सगळ्यांना काय संदेश देणार? कारण अ, प्रत्येकाला काहीतरी मोठं अचीव करायचं आहे आणि प्रत्येकाने करावी अशी माझी पण इच्छा आहे. पण जेव्हा त्यांना अडथळे येतील तेव्हा त्यांनी अ, तुमच्याकडून म्हणा किंवा तुम्ही तुमच्या स्ट्रगलमधून काय शिकलात जे तुम्ही त्यांना सांगू शकाल?
हे बघ, आता ही पद्धती आरती हॅज बिकम व्हेरी सिम्पल. तेव्हा आम्हाला हेही माहिती नव्हतं तर एगची रिक्वायरमेंट काय आहे, त्याला कुठली विटॅमिन्स पाहिजे, कुठले प्रोटीन्स पाहिजे, कुठले हे करायचे. तो हे आमचा प्रथम ॲनिमल एक्सपेरिमेंटवरून and the same thing we used to apply to those eggs.
हं. For the human being.
आता सगळे रेडीमेड मीडिया मिळतात. एक माणसाने सांगितलं की असा आहे, तो नाही पटला तर दुसऱ्या क वेंडरकडे जायचं.
हं.
तो इतकी स्ट्रगल त्यांना करावी लागत नाही.
हं.
जेव्हा मी सुरू केलं तेव्हा पैसे माहिती नव्हते, फंड्स नव्हते, नॉलेज होता फक्त बुक नॉलेज आणि पद्धती कशी करायची माहिती नव्हती.
हं.
आता त्यांना खरं म्हटलं तेवढा स्ट्रगल करावा लागत नसणार.
हं.
जी टेस्ट ट्यूबमध्ये आम्ही मीडिया ठेवतो ती मी सात वेळा धुवायची. डिस्टल वॉटर मी पाच वेळा करून लॅबमध्ये तयार करून मीडिया इनहाऊस बनवायची आणि त्याच्याचमध्ये आपले दिवस जायचे.
हं.
सकाळी झाल के एम संपवून घरी येऊन, I mean इन्स्टिट्यूटमध्ये येऊन ट्यूब्स धुवून हे करून सुकायला ठेव. अशी स्ट्रगल त्यांना करावी लागणार नाही, कारण ते सगळे आता रेडीमेड मिळतात. पण फक्त एक नक्की लक्षात ठेवायचं की this is we are producing potential human being. आपल्यावर खूप जबाबदारी आहे आणि आपल्याला त्याच्यामध्ये काहीही shortcoming and this and shortcut करता येत नाही. आणि if you do with whatever the things are available and your attempts are very sincere, you are very focused into it आणि आपल्याला अगदी प्रामाणिकपणे केलं तर त्यांना काही विशेष अडथळे येणार नाही. फक्त हे लक्षात ठेवायचं आणि सक्सेस तर नक्की येणार. तुलाही माहिती आहे की आपल्याला कसं आता एवढं डिफिकल्ट होत नाही, पण तरी पण कुठल्याही कामात सिन्सिअरिटी, ऑनेस्टी हे तर लागतंच आणि ह्याच्यामध्ये विशेष.
आता हा हा जो प्रयोग आपण करत होता, त्याला पहिलं यश केव्हा मिळालं?
सर, मी ॲक्च्युली जेव्हा आम्हाला थोडं थोडं समजायला लागलं की असा एक दिसतो, असा वाढतो, किती दिवस लागतात हे, त्याच्यानंतर एटी फोरमध्ये मला ॲक्च्युली पेशंट एनरोल करायची परमिशन मिळाली.
हं, हं, हं. हं. हं.
त्याच्या अगोदर तर आम्ही फक्त इन्सिडेंटली असे पेशंट होते, त्याच्यातला एक काढला बघायचा, त्यांची परमिशन ऑफकोर्स कन्सेंट घेत होतो.
बरं, बरं, बरं. हं, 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 हं. हं, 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 हं.
आणि तेव्हा मी ॲक्च्युली ह्युमनमध्ये ट्रान्सफर केलं.
अच्छा.
आणि तेव्हा म्हणजे त्यांना ॲक्च्युली समजावून की आपल्याला अजून सक्सेस मिळालेला नाही आहे, आपल्याला काही करावं लागेल.
हं. हा प्रयोग म्हणून करायचा.
प्रयोग म्हणून, पण with the proper permission.
हं. Permission.
आणि ह्यांनाही सांगितलं आणि ते एकदम फ्री होतं.
हं.
तर जी लोकं अगदी इगर होती, म्हणजे ते म्हणतील, ते म्हणतात मला कापून टाक, माझे तुकडे कर, पण मला बाळ दे, अशा स्त्रियांना आम्ही घेत होतो.
हं. बाळ पाहिजे. हं. हं.
त्यावेळेला जवळजवळ एक वर्ष तर पद्धती स्टँडर्ड करायला गेली आणि त्याच्यानंतर एटी सिक्समध्ये मी सुरुवात केली ॲक्च्युली त्यांना औषधं देऊन, त्यांना हे करून आणि ते तयार झाले.
हं. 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 हं.
आणि मा हे जे शेवटी सक्सेस झालं, त्याच्या अगोदर मी जवळजवळ सेवन्टीन केसेस केले होते आणि त्याच्यामध्ये आम्हाला सक्सेस मिळाला नाही आणि एटीन्थ केस सक्सेस झाला.
हं. हं.
आणि त्याच्यामध्ये जेव्हा प्रेग्नन्सी टेस्ट पॉझिटिव्ह आली, बिलीव्ह मी, मी त्याच्यावर विश्वासच ठेवला नाही.
क्या बात है! तुमच्या आयुष्यातला तो सगळ्यात महत्त्वाचा.
आणि that was my yes and that was my birthday. तो इतका मी धन्यवाद केला असेल देवाला की तू काय गिफ्ट दिली आहेस तू मला.
<laughs> वा वा.
And luckily to my good luck sir, त्या दिवशी माझ्याच हॉस्पिटलमध्ये मोठ्या हॉलमध्ये एक इंटरनॅशनल कॉन्फरन्स जाय होणार चालू होती आणि त्याच्या एक प्रोग्रामला त्याच्यामध्ये मी चेअरमॅन होते आणि प्रेझेंटेशन, आणि मी नाही भेटले म्हणून माझ्याबरोबर जे कोच मी होते I R आरमध्ये, I was waiting for the results, तर ते को चेअरमॅननी सुरू केला आणि मी आले, हां मॅडम आल्या, मॅडम आल्या.
बरं, बरं. हं, हं. हं, हं. हं. हं.
आणि मी स्टेजवर घेताना जवळजवळ माझ्या डोळ्यात अश्रू होते.
हं.
तर जे ऑर्गनायझर त्यांना विचारलं, काय झालं, काय झालं?
हं.
I said, my first I V F baby is woman is pregnant, and that was announced in the hall.
हं, हं, हं.
Believe me, sir, everybody in the hall stood up and in this, and then they gave me standing ovation.
Yes. Clap. हं, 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 हं. वाह! वाह!
And that is how it started. And then
आता ती जी पहिली टेस्ट ट्यूब बेबी आहे भारतातली, ती किती वर्षाची आहे आता?
she was born on sixth August nineteen eighty six.
बर बर.
आणि आता हे चालू आहे टू थाउजंड ट्वेंटी टू.
दोन हजार बावीस.
आणि तिला पण दोन मुलं आहेत
वा वा वा, क्या बात है!
आणि नॉर्मल कन्सेप्शन आहे.
<laughs>
ते मी अशासाठी मेन्शन करते की that proves that I V F baby बाकीच्या बेबीपेक्षा काही अबनॉर्मल नाही आहेत.
हं. नाही आहे, नाही आहे.
त्यांचे सगळे सिस्टम नॉर्मल होतात, ते स्वतः प्रेग्नन्सी कॅरी करू शकतात, होऊ शकतात.
हं. कन्सीव्ह होते. हं.
So also is the men.
हं.
हं, हं.
अँड असं मला वाटतंय की it's not a wrong to mention here, I might be the only doctor maybe in the country or maybe in the world who has delivered first I V F baby, has delivered two babies of that I V F baby.
हं. हं. नाही, ही गोष्ट अगदी खरी आहे. ही गोष्ट खरी. जगातलं हे एकमेव उदाहरण आहे असं म्हणायला हरकत नाही. म्हणूनच मी सुरुवातीला जो नतमस्तक हा शब्द वापरला तो त्यासाठी की जगातल्या अशा अनेक जोडप्यांचं आशास्थान.
आणि दोन्ही बच्चे.
आपल्याकडे एक संकल्पना अशी असते की मुलं म्हणजे देवाघरची फुलं आहेत असं आपण म्हणतो, पण खरोखर ही डॉक्टर हिंदुजा यांनी दिलेली फुलं आहेत.
हो हो नाही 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 हे नका देऊ आज.
त्यांच्या, त्यांच्या कृपा प्रसादानं या सगळ्यांना हे मिळालेलं आहे असं म्हणता येईल.
नाही नाही sir, I will not accept that. I am just I am just a human being like you.
विज्ञानाचा आविष्कार प्रत्येक जण, नाही नाही मी काय म्हणतो,
It was त्याची कृपा होती माझ्यावर आणि त्यांनी मला दिलं. I should be grateful to God and the people who trusted me and my teachers who trusted me त्याच्यासाठी.
हो पण हं, बरोबर, हा विश्वास. पण विज्ञानाचा एक भाग जो लोकांच्या उपयोगासाठी आणायचा हा जो प्रकार आहे तो आपण केलेला आहे, म्हणून त्यासाठी आपल्यासाठी खूप खूप शुभेच्छा या कार्याला आपल्याला अनेकांच्या मिळाल्या, अनेकांनी विश्वास ठेवलेला आहे. आज आपलं नाव हे सगळ्या जगामध्ये अतिशय आदराने घेतलं जातं.
ही जी टेस्ट ट्यूब बेबी आहे तिला एक मुलगा एक मुलगी आहे.
हं.
त्याच्यासाठी असा विश्वास करू नका की मुलींना मुलीच होते आणि मुलांना मुलगाच होतो, असं काही नाही आहे.
नाही, नाही, नाही. तो हं.
ते सगळं बरोबर आहे. This is I just want to tell to the श्रोता. पण हावेवर मी तुमची खूप खूप आभारी आहे जे तुम्ही मला आता एवढे सारे प्रेज केलं आणि मला त्याच्याबद्दल तुम्ही मला हे सांगता त्याच्याबद्दल मी खरंच एवढे सांगते की तुम्ही खरंच मला खूप मोठ्या जागेवर बसवायचा प्रयत्न करू नका.
नाही, नाही.
मी तुमच्यासारखीच आहे आणि तुमच्या.
नाही, पण आहातच आपण, त्याबद्दल आमचं काही. सगळ्यांचीच इच्छा या बाबतीमध्ये पूर्ण होते असं नाही आहे. पण मला असं वाटतं की हे I V एफमुळं सगळ्यांना मुलं होतीलच, सगळ्यांची परिस्थिती सारखी असेलच असं नाही आहे. आणि ज्या जोडप्याला असं नाही झालं तर मग त्यांचं भावविश्व एकदम बदलून जातं, डिप्रेशन येतं, जगण्यात काही राम नाही असं वाटतं. यांना आपण काय सांगाल?
हे बघा, मी एवढं सांगेन की प्रोक्रिएशन एव्हरी वुमन्स डिझायर की आपल्याला मदर व्हावं लागतं and it's very important to become a mother because lots of things are attached to the motherhood.
हं. हं, हं, हं.
पण मी सांगते की I agree, the whatever you deserve or whatever you decide ते सगळं आपल्याला मिळतं असं नाही.
नाही जर का आपल्याला बाळ झाला तर असं कोणीही विचार करू नये की आपली लाईफ गेली, आपल्याला काही नाही, आपण इतके अनलकी आहोत, आपण असे नाही हो.
हं.
त्याच्यानंतर किती साऱ्या वस्तू आहेत जगात करण्यासाठी आणि त्याच्यातही तेवढाच आनंद आहे जितका मातृत्वासाठी आहे.
हं, हं, हं. बरोबर आहे, बरोबर आहे.
तुम्ही फक्त एक पाच मिनटं स्वतःला बसून सांगा, चलो नाही मदर झाले तर माझं दुसरीकडे कुठे इंटरेस्ट आहे, आणि तेवढाच इगरनेस, तेवढेच तुमचे एफर्ट त्याच्यामध्ये घातलात आणि तुम्हाला तेवढाच आनंद होईल जितका तुम्हाला मातृत्वात होईल.
हं, हं. हं, हं, हं. हं.
आणि तेही जाऊ देत, अडॉप्शन आहे, अडॉप्शन का नाही?
हो. हं. हं, हं, हं.
आणि adoption is a noble noble act, त्याच्यामध्ये तुम्हाला डबल आनंद मिळेल.
हं. आनंद मिळतो. हं.
ते का नाही विचार करत?
हं, हं, हं.
कळलं की तीही पद्धती थोडी डिफिकल्ट आहे, पण जर का असं व्हायला लागलं तर I am sure government also has to think over की त्याला सिम्पल कसं करायचं, प्रत्येकाला कसं करायचं.
हं. हं. हो, हो. हं.
आणि जर का चलो तुम्हाला अडॉप्शन पण करायचं नसेल, लाईफ is very beautiful, करा दुसरं काहीतरी, तुम्हाला तेवढाच आनंद होईल.
हं. हं, हं. हो. हं.
आणि कधी कधी पश्चातापही होईल की मूल झालं असतं तर मला हे सगळं करता आलं नसतं.
हे करायला मिळालं नसतं. <laughs>
कधी कधी नाही, खूपदा होतं. आणि मी माझ्याच पेशंटला बोलवून विचारते, लाईफ कशी आहे?
हं, हं, हं.
No, I am doing this now, I am doing that now, आणि they are very very happy.
हं, हं. वाह, वाह, वाह! हा जो विचार आपण सांगितलेला आहे ना, त्यामुळं एक गोष्ट नक्की लक्षात येते की आयुष्यामध्ये मूल होणं हा खूप महत्त्वाचा भाग आहेच आहे. पण समजा दुर्दैवानं तो होऊ शकत नसेल, कुठल्याही प्रयत्नाने समजा होऊ शकत नसेल, त्याच्याशिवायही जग हे अतिशय सुंदर आहे. तुमचं आयुष्य आणखी चांगल्या पद्धतीनं फुलवू शकता. आपण दुसऱ्यांच्या जीवनामध्ये आनंद निर्माण करण्याचं कामही करू शकतो. त्याच्या इतका आनंद वेगळा दुसरा कुठलाही नाही आहे असं म्हणायला हरकत नाही.
मी टोटली तुमच्याबरोबर सहमत आहे. हे तुमच्या चांगल्या शब्दात सांगू शकले नाही, पण हे असंच मला सांगायचं होतं सर.
नाही. <laughs> वा वा, खूप छान.
Thank you.
हा जो प्रवास आत्ता आपण आम्हाला सांगितलेला आहे, हा प्रवास आमच्या श्रोत्यांसाठी खरोखरच खूप महत्त्वाचा आहे. आमच्या Radio Deogiriच्या दृष्टीने ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे की आपल्यासारख्या एक विभूती आमच्या स्टुडिओत आल्या, आमच्याशी आपण गप्पा मारल्या, त्याबद्दल Radio Deogiriच्या वतीनं आणि आमच्या श्रोत्यांच्या.